हॅलो काय करते तू काय नाही तुमची तुमचं अण्णा बस मांडायला बघ अण्णाची सेवा करणं तुझं पहिलं काम मग बाकीच काय असेल ती धादा बघायचा बरोबर डोकं दानाचं काय धापतो दाखतो हॅलो बोलकी काय ना आमचं फादर आले अरे <laughs> बुक्या मारन गो दाब की आणि काय म्हणते काय ना आमच्या माता डोक्यात दाब लगीन झालं दाबणार किती डोकं म्हात्याला धोका तुला नशी मारतूस का म्हात्याला मारतो की नाही मारत नाही मारत जमणी माझ्या नावावर होऊ दे मग खुशाल मार माताऱ्याला काहीच्या काय जमिनीसाठी सेवा करत नाही मी चलता असला तरी माझ्या काही वाढला मला अरे खर राय पण जरा मागे सारखा आकदला सिटी तुझ्या मला चक्कर आली मला या अण्णाला समजत नाही बाप समजतो पोरान आज पातुर सेवा केली नाही पण हे पुतण्या करतोय करतो सेवा अण्णा करतोय आपले नातू करते नातूर ना ना लोक सुखायच्या अण्णा बिस्किट खाणार काय हा हा देवायच बिस्किट चारा अन्नाला बर बर हा इथं काम लागतंय बुकडचं कसं लागतंय बिस्किट करायची म्हणले तू खातायचे

जीव गेला असता माझा त्याला विष्ले इकडे काय रे तुझा आज जमेल नका परत कसा आला जीवन झाला काय जीवन झाला वर आला खाली वर थट वाजते म्हणून काय तर ते येऊ चुलताच आहे आपल्या चुलताच आहे एवढी सेवा करतोस काय स्टेट मिळणार आहे काय कुठली स्टेट बाप सांगतो सेवा करायला का तेवढाच आशीर्वाद मिळेल म्हाताऱ्याचा कशाचा आशीर्वाद जातो सेवा कराय माझ्या <laughs> आई ला ही विषय कुठे गेलय आ मला बाहेर जायचं आहे पण या जवळ थांबायला कोण नाही काय काय नाही काय नाही ना तुम्ही झोपा तुम्ही झोपा आईला म्हाताऱ्याला कमी ऐकायला येते म्हणून बरं कायची शिट्टी काय भाजी होते तोंड शिव घेऊ तुझं तोंडाला बोल तुम्ही शिट्ट्या वाजवा लागला की भरती जाऊ इथं बस अरे मग कानाला काय पाहिजे होती ते पाणी पिणी मी येतो जाऊ लगेच बरोबर बरं जातो चालतं या की हा <laughs> काय काय ना भूकंप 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 ना आलेला ताब्या पडलाय अरे काय त्या कशाला पडला ताब्या मात मी जातो आवाज आवाजाने सॉरी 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 आता काय खडबड करू नको शांत बस लगेच येतो जाऊन मी बरोबर हा

हा हा हा हा <laughs> हा मस्तच ऋष्या बोरट्या तू काय करतास इथे उठ आला पायदा म्हणजे आला एकच नंबर मालिश केलीस बघ बोरट्या मग शंभर बोर रुपये मालिश हे जाते कडे काय करते इथं म्हातार झोपली झोप ती कुठे पॅटबॉल खेळू ऐकचे हे नाही बाबा पॅटबॉल नाही इथं बसायचा गेले जवळ मला अभाध बीन खेळूया मग अभ बिन नको नको जा तू मला इथं बसायच्या म्हात्याजवळ इथल्या इथे खेळूया की बरोबर चालतंय बघू बोल लागत नाही नगो नाही नाही लागत कोण लागतो की भरते बॉल हा रेडी इथं इकडे याचं नाही आयच्या कामात कसं झालं आयच्या गावात लागल लागल रषा

काय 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 झालं नाही काय नाही नाई ठसका लागला बॉल लागून पाणी झालं काय चिथितलं काय नाही काय नाही काय झालं अन्नाला काय नाही काय अन्न येऊस काढायचं येत काय खेळाय खेळालो होतो खेळवायला होता अन्नाला अण्णा काय बारखोर काय खेळायला इकडे अन्नाला औषध दिलंच का हा दिले की औषध दिले काय माग तुझ बोलण्याला आलो होतो ना काय झालं बॉल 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 मारला कुणी मारला विसले कालचा मी नवा मिलो त्याचे बॉल मारलास ते त्याला मारला बॉल तेन मारला तू काय दाडा करतोस काय थांब थांब मार काय कायचा परत घाव तू पाय मोडतो तुझा माथर जातं मोडलास काय पाय ना ना काय बस हा था गो गो गोड बोल तेवग्या गोड बोला अरे कशा माझ्या घरात कोण म्हातार आहे रेजा सुटता मुंबईला असायचा पहिला लय पैसे साठवून आहे तो चाळीस ते पन्नास लाख एवढे असते काय सांगतोय खरं सांगतोय तुम्हाला लय रंग गेलो तर म्हातार लय नाद होता त्या बाबाला पण आता थकल या मग त्याचा पैसा र आणि पोर आहेत का त्याला पोरांचा त्याचा पटत नाही म्हणून पोरांनी घरात बाहेर काढलाय त्याला बर पण जमनी अजून त्याच्या नावावर आहे त्या त्या तो पैसा मिळा म्हणून कशाबा त्याला सांभाळतो या कशाबा पण या की तिथं गोडबाला

अरे काय झालं अरे काय तिळगुळ नाका बस की काय नाही नाही मी नाही अरे डॉक्टरला डॉक्टरला डॉक्टर बोलले पाचलवा पाचल वाय लगेच तास ग्रस्त घालत असते मी कुठल्या पेशंटला काय प्रॉब्लेम झाला की लगेच त्याला उपचार देतो छान सामाजिक उपक्रम आहे तुमचा सामाजिक उपक्रम नाही दवाखान्यात नाही पेशंट म्हणून मीच फिरतो गल्ली बोळाचं पेशंट हुडकत बरोबर ना का तिळगुळ गेला बघा लवकर करा काय प्रॉब्लेम नाही रे गादा म्हणत दुसरं काय होत का तुम्हाला फस गया सोडा ओ नो काय झालं महिन्याभर त्यांचा गेम वाजणार आहे ए सुकाळच्या तुझा गेम वाजवीन माकडा अजून प्रॉपर्टी नाव नाही माझ्या एव डॉक्टर सांगतोय ती खरं आहे पोरा मला फुफ्फुसाचा आजार आहे मी लय दिवस नाही जागणार ना चिठ्ठीतलं औषध मेडिकल मधनं घ्या चिठ्ठी तयार झाली तीस वर्ष झालं सगळ्यांनी दोन औषध दिसते मी इंट पर काय नाय काय नाही पैसे द्या माझे कि झालं पैसे पाच हजार रुपये पाच हजार मग वाट खर्ची सगळं तेवढंच होते ती द्या पैसे माझे घे काढून एटीएम मधन काढून घे ऑनलाईन पाठवतो उग आहे तस हा ओके के न पाच सर ओके चला दा तुम्ही उराव वाज काय त्यांना काय नाही जा तिकडे वाट लागतो तू सप्पा उद्या तुझा आईला काहीतरी गेम केली पाहिजे त्याशिवाय ही जमीन आणि पैसे माझ्या नावावर करणार नाही विशल्या जात आणि तुझ्या आईचं मंगलसूत्र आण ती मोडूया आणि पैसे आणूया आता माझ्याकडे खर्चासाठी पैसे नाहीत बरोबर उठत दे काय झालं उठायला काय झालं थांबपोरा तस काय करू नको मंगळसूत्र काय मोडू नको माझी पन्नास लाखाची एफडी डी आहे ती चार दिवसात तुझ्या नावावर करतो आणि आठ दिवसानं माझी जमीन आहे ती बी तुझ्या नावावर करणार आहे अहो बर बोलणं झालंय माझं अगो नगो अण्णा कशाला गस अण्णा नगो नको नगो, नगो दे अरे शेवटच्या दिवसात तूच मला सांभाळलीस त्यामुळे मी तुझ्याच नावावर करणार आहे अहो दे अण्णा कशाला नको नगो नको अण्णा नगो यासनी माय माझे नाव करावं बरं अण्णा आता तुम्ही म्हणताय तर भावा थांबकी तर, आर कर अरे सायकल दे की जरा आमच्या म्हाताऱ्याच्या जी मेडिकल म्हणून नाही बाबा सायकल देत नसतो मी सायकल सोडून काय बी माग बरं सायकल राहू दे हँडल दे नसता विषया सोड बाबा बोर त्या आता सायकल दिली नाही तर परत माझी बुलेट देणार नाही तुला काय बुलेट घेतलीस जी घेतले नाही घेणार आहे आमच्या वडिलांना त्या चुलत्याच पन्नास लाख रुपये मिळणार आहे ती मग बघा आपला रुपये बुलेट बिलेट बर बर ने सायकल माग हे लवकर मला रानात जायचं आहे बुलेट देणार नव्हतं मला देणार देणार फिक्स देणार घेतल्यावर अजून पैसे करतोस का कुठं बोललो का आता बर नाही म्हणत नाही कुठे निघाला तू मी आजोबाच्या वर्ष झाला निघाले बर लवकर मागे हा चालतो चालतंय चला आलोच बोललो कुठं हा अन्ना अण्णा काय झालं काय नाही पोरा जरा संडाच बिघडले माझ काय संडाच बिघाडलंय किती पाताळते लय पाताळते लय म्हणजे किती पाताळते तो तोंडात घेऊन चुळवर पाताळत घाण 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 धोतरात करू नका जरा कड मारा विसले एवढ्यात तुम्हाला हा घाल बरोबर हा जोपा आयला तरी म्हणजे खूप ध्यान वास कुठला येतो वा। आयचे गावात त्या म्हाताऱ्याचं केरटी गरज करून टाकलंय मला बापाने दिवस रात्र तिची लागते कोण देशुरट कराय भावा सायकल तुझी बरं बरं थँकि बर का बरं मला सायकल दिलीस त्यामध्ये तुला काय पाहिजे सग काय नको सायकल ते दे माझे मला दुधा नाही जायचं आहे असं कसं तू सायकल दिलीस त्यामध्ये लप तुला येऊ स्वेट धर माझा धर तुझा मला बर बर दे कुठे गेलो सुकायचं मला धाडाकलं थांबलं पण नाही आईला भोरट्यानं कुलूप खराब केलं वाटत कुठे गेलं आईला तीच गपताय वाटत अय काय गडबड कुठे निघालाय निघाले तुझा आणला मग रस्त्यातली माणसं दिसत नाही काय मी काय केलं तुझ्या पुन्हा पुढे बघून सायकल चालवायची बुरट मारून गेलं बाबा काय झालं रे काय ना बुरट मारून गेलं का मारलं ती बी सांगितलं नाही मी सांगतो का मारलं ती का मारलं अरे भावा तुझी सायकल मी ते जांगाव घातली त्याला पाडला आणि शर्ट बघून त्याला वाटलं की तूच पाडलं त्याला बुरट्या तुझ्या अण्णा पाया लागू अण्णा तुम्ही माणस की अण्णा पाया लगू पाया लागू न पाया लागू मध्ये नमस्कार म्हणते बर बर एवढा औषध कुठं होतो मेडिकल मध्ये औषध मी आला ते म्हणून दुसरे मेडिकल गेलो बर बर अण्णा बरंय का हो नाही मी तुमच्या बायकोच्या मामाच्या मेवण्याच्या बहिणीची मुलगी <laughs> आपलं <अपले> मुलगा हो <laughs> ला मुल? <laughs> कशाला आलाय बघ अण्णाच कशाबद्दल त्यांच्या मुलगा मानलेल आता हिने मला मुलगा बांधला मुल या आणि मला नातू मानला अण्णा तिकड आपला बंगला आहे तिकडे चांगली सोय होईल तुमची तुमच्या सेवेला तिकड नर्स आहे आणि अण्णा त्या नर्स सगळा बॉडी मसाज पण करते त्या नर्स चला चला घराचायत हो त्यास स्नेहाच आहे तर मग तुम्ही कशाला जबरदस्ती करतायचा मी कुठं जबरदस्ती करतोय चला अण्णा चला तुम्ही चला, चला। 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 कर धरकेसर आ, जा, का माझी जाऊन काठी घेऊन अण्णा काठी चालत येतील आमच्यावर भर अिरो ही दाडी कुणाची मला काय विचारतेस कुणाच्या आहे ते त्याला देऊन या जागे जा, जा। पैशा सकाळीच्या आम्हाला गडवायला ती म्हाताऱ्याचे पैसे मिळणार आहेत म्हणून नमस्कार काका का? नमस्कार इथे रामा के कोण आहे हे रामा का पासपोर्ट साठी अप्लाय केलेलं काय त्यांनी कागदपत्रात जरा तुटी आहे त्यांच्या हा इकडे असा सकाळीच्या म्हात्या जागे उठाय ना आणि पासपोर्ट काढून काय म्हातारा देश विदेश फिरायला जाणार पलीकडच्या गाल्ली इथे रामा ताडाके नावाचा माणूस आहे जा तिकडे फ्लॅट तो अ ना काय झालंय लय बाल टाकतायसा जावा आगुन्या जावा काय आता का झालं चट्टी आय घाम तू विसल्या दुचा मी ना मिोजा नाय तर घरातलं बाहेर काढ बरोबर घाल घाल उलो तुझ्या म्हाताऱ्याला आम्ही किडनॅप केलंय काय अण्णा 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 कुठ कुठे हॅलो तुझा मातारा जर जीवन पाहिजे असलं तर दहा लाख रुपये घेऊन बापूच्या शेडाजवळ जवळ ये नगो पोरा याला एक रुपया देऊ नगो मेलो तरी चालतय मी नाही ना, ना, ना तुम्हाला काय होणार नाही मी येतो पैसे घेऊन ए कधी येणार तुझं पोर पैसे घेऊन तू एक काम कर मारज मला थांबा आधी पैसे घेऊन अशियारी नाही एक एखादे पैसा दो एखादे म्हातारालो धरलाय धरला काळीच्या मला धरलाय किडण्यापर गेला पळून तुझ्या नादात गेला पळून मला वाटलं ते वाय चला आता चला काळीच्या त्या सुच्या न कानाला बंदूक लावलेली माझ्या नाही नाही कुठला कुठे हा हा दहा लाखाची जुळली झाली पैसे बाबा सगळं कुठं निम्म निम्म की करूया की बा बा म्हात्याला किडनॅप करून तुझ्या बाकडं पैसे काढण्याच्या आयडिया होती बघ मग काय तर म्हाताऱ्याची सगळी जमीन आणि पन्नास लाख रुपये म्हाताऱ्या सेवा करायला मी गेम केली सकाळच्या लाज वाटला तुला सॉरी सॉरी चालला या खेळ म्हणतो काय विसल्या काल तुम्ही का तो किडनॅपिंगचा खेळ केला होता का नाही त्यामुळे त्यामुळं अण्णानं हप्की काढली अण्णाबाशी थांब तापाय झाला अण्णाला जाऊन कुठं थांब बर काय झालं मी काय केले मग अण्णा काय झालं विसल्या डॉक्टरला कुणाची गाडी गावते मग दवाखान्या नेऊया बर जा लवकर डॉक्टर आला डॉक्टर लोकांपात्र भांगार घेणार

अन्ना अण्णा पन्नास लाखाची माझ्या नाव करणार म्हटला होता म्हटला होता माझ्या हे बघा तुम्ही शांत घ्या पप्पा आता ही घरातल्या कळलं तर ती आपलं शक्ती आपण मारलंय मारती गेला काय झालं डॉक्टर माझा बा नव्हता सुलता होता माझा ह्याच्याकडे पन्नास लाख रुपये होत ते आम्हाला मिळणार ती म्हणून आम्ही सांभाळलेलं पण पैसे ना देता से ना। <laughs> <laughs> तो तो <laughs> <laughs> वर गेला आता जर काय घरात त्यांनी कळलं तर ते आमच्या विषयात घेतील आम्ही मारला म्हणते याला हे बघा मी काय सांगतो ते ऐक का मी ह्याला माझ्याबरोबर घेऊन जातो आणि हे जे बरोबर विल्हेवाट लावतो म्हणजे कुणाला संशय येणार नाही त्याच्या बदल्यात मला दहा किलो लोक द्या आपलं दहा लाख रुपये द्या आणि कुणी काय विचारलं जसं हांगा बेपत्ता झालाय म्हणून दहा लाख लय द्या नाही तर मी पोलिसांनी सांगणार तुम्ही आला मारले ती बरोबर जातो आईला काय पण होती मागं लागले काय माहित कोचला भारा पोटेत त्याला म्हणून टाकलो त्याला मात एवढ्या दहा मिनिटात ला दहा लाखाची जोनी झाली यस गुडबार लोक अण्णा एक नंबर ऍक्टिंग केली सा सेम मेल्यागत पडलेला असा त्यात माझ्या ऍक्टिंग कशी वाटली काही एक नंबर बघ सेम डॉक्टर वाटत होता तू अण्णा ती जाऊ दे मी असं ऐकलं की तुमच्या खात्यावर पन्नास लाख रुपये काय अरे कुठलं ला पन्नास लाख आणि कुठलं काय मग काय विषय अरे मी जापवा उठवलेली माझ्याकडे पन्नास लाख रुपये येते म्हणून त्या निमित्तानं पुतण्याने नातवाच्या घरात एक महिना राहिलो त्यांच्याकडनं सेवा करून घेतली आणि त्यांच्या घरातलं सोनं बी लुटलं बघ सोनं पण पण ती दहा लाख आणि माझे एक लाख रुपये अरे देतो की तुझं एक लाख रुपये काय पळून जातो मी कुठं नऊ लाख रुपयांनी सोनं आता काय करणार आहे सगळ्या अरे लय दिवस झालं माझा पासपोर्ट याचा होता आता तेव्हा आलाय आता मस्त पैकी थायलंडला जाणार मसाज विसाज करणार आहे एन्जॉय करणार आहे अरे पोरानू आत्ताच जेवण चालू आहे मी <laughs> नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका